बघा मैत्रिणींनो, मस्त चमचमीत तर्रीदार ठसकेबाज छान दाटसर अशी मस्त सुगंध सुटलाय सगळीकडे घरामध्ये. अशी भाजी आपण कुठे पाहिलेली आहे बरं? तर लग्नामध्ये पंक्तीत आपण जेवायला जेव्हा बसतो तेव्हा आचारी पद्धतीची ही जी भाजी असते, इतर पदार्थांपेक्षा भाजीचा वासाचं जे घमघमाट सुटलेला असतो, अगदी लगेच खावीशी वाटते. तर ही अशी भाजी आपण आता आपल्या किचनमध्ये आज करणार आहोत. अगदी आचारी पद्धतीची, अजिबात जास्त वाटण नाही किंवा जास्त इन्ग्रीडियंट त्यासाठी लागणार नाही आहेत. तर अशी भाजी आपण आता घरी कशी बनवायची ती आज आपण पाहणार आहोत. चला तर मग लगेच सुरू करूयात. नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर पहिल्यांदा आता आपल्याला घ्यायचेत वांगे आणि बटाटे. तर मी चार वांगी घेतलेली आहेत, अगदी छोटे वांगी आहेत आणि दोन बटाटे. तर तुम्हाला याची समप्रमाणातसुद्धा दोन्ही घेऊ शकता किंवा जे यापैकी आवडत असेल ते तुम्ही जास्त घेऊ शकता आणि दुसरं कमी घेऊ शकता. पण वांगे बटाट्याची आपल्याला भाजी करायची म्हटल्यावर वांगे आणि बटाटे दोन्हीसुद्धा घ्या. तर आता वांगे आपले जरासे छोटे असल्यामुळे एका वांग्याचे मी आठ फोडी करून घेते. त्याचा देठाचा भाग भाग काढलेला आहे मी आणि सगळा काट्याचा भाग काढून घेतलेला आहे आणि मिठाच्या पाण्यामध्ये वांगे मी कापून टाकले. आता त्याच पद्धतीने आपण बटाटेसुद्धा कापून पाण्यामध्ये ठेवायचे. त्याची साल मी काढलेली नाही, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही त्याची साल पण काढून घ्या. अशी दोन वेगवेगळ्या भांड्यामध्ये पाण्यामध्ये आपण वांगे आणि बटाटे ठेवलेले आहेत. आता त्यासाठी आपण करणार आहोत वाटण. तर दोन ते तीन चमचे मी खोबरं किसून घेतलेलं आहे, एक इंच आलं बारीक छोटे छोटे तुकडे करून घेतलेत आणि एक मोठं लसणाची कांडी मी सोलून घेतली. आणि आता पाणी न घालता आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं. तर चला मग आता चांगलं वाटून घेऊयात, एकदम बारीक वाटायचं आहे, तर पाणी अजिबात घालायचं नाही. तर बघा आपलं वाटण वाटून तयार झालेलं आहे. बघा अशा पद्धतीने आपण वाटण वाटलेलं आहे. तर बघा आता लगेच आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर आता गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता भरपूर असं तेल टाकायचं आहे, कारण आचार्य पद्धतीने आपण भाजी करतोय म्हटल्यानंतर त्यांच्या भाजीला खूप तेल असतं, मस्त तर्रीदार चमचमीत अशी भाजी असते. तुम्हाला तेल जर जास्त आवडत नसेल तर तुम्ही जरा कमी टाकलं तरीसुद्धा चालेल. तर आता मी जवळपास दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये टाकायची मोहरी. मोहरी तडतडली की जिरे टाकायचे. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर तो फार महत्त्वाचा आहे, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी टाकलेला नाही, पण कढीपत्ता आवर्जून टाका तुम्ही. आणि नंतर त्यामध्ये आपण वाटलेलं वाटण जे आहे ते त्यामध्ये आपण आता छान असं परतून घ्यायचं. तर मंद गॅसवरती हे चांगलं आलं लसूण खोबरं चांगलं परतून घ्यायचं आहे.
आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत एक एक करून सर्व पावडर मसाले. तर दोन छोटे चमचे मी बेडगी मिरची पावडर टाकली, ती रंगासाठी आहे कारण भाजीचा रंग लाल आला की खूप छान वाटतो. नंतर थोडीशी हळद टाकली, नंतर धने पावडर टाकली, नंतर छोटा एक चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. आता तुम्हाला ज्या मसाले जे आवडत असतील ते तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे जास्त तिखट होणार नाही कारण आपण कांदा लसूण मसाला टाकला आहे तो जास्त तिखट नाही, त्यामुळे आपण आता अगदी अर्धा चमचा घरचा काळा मसाला जो आहे तो मी त्यामध्ये टाकला आहे. आणि आता हे सगळं तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि आता पहिल्यांदा आपण टाकणार आहोत बटाट्याच्या फोडी, कारण वांग्यापेक्षा बटाट्याच्या फोडींना शिजायला जास्त वेळ लागतो, म्हणून आपण थोडंफार अर्धे कच्चे बटाटे पहिल्यांदा शिजवून घेणार आहोत. तर आता या मसाल्यामध्ये बटाटे चांगले आपण परतून घ्यायचेत. आणि आता सगळ्या भाजीला जेवढं मीठ लागणार आहे त्यातलं थोडंसं मीठ आपण यामध्ये टाकायचं आहे. पहिल्यांदा पहिल्यांदा आपण फक्त बटाटे टाकले त्यामुळे हे मीठ आणि तिखट ह्या बटाट्याला चांगलं लागलं पाहिजे. आणि अगदी थोडंसं पाणी टाकून आपण हे जे बटाटे आहेत ते अर्ध अर्धे सर आपल्याला शिजवून घ्यायचे. तर आता सगळं एकत्र करून आपण त्यावरती आता झाकण ठेवायचं आहे. आता झाकण ठेवल्यानंतर दोन ते तीन मिनिटभर आपण शिजवून घ्यायचं आहे. तर बघा आता दोन तीन मिनिट झालेली आहेत. आता हे बटाटे आपण बघायचे तर अर्धे कच्चे शिजले पाहिजेत. तर आपण चमच्याने चेक करूयात. हे बघा अशा पद्धतीने शिजलेले आहेत. तर आता आपण त्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला वांग्याच्या फोडी, म्हणजे अगदी बरोबर दोन्हीही बरोबर शिजलं जाईल. आता वांग्याला जास्त शिजायला वेळ लागत नाही. आता हे पण चांगलं त्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि राहिलेलं मीठसुद्धा आहे ते त्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे अगदी बरोबर मीठ हे भाजीला होतं. आता हे सगळं आपण परतून घेऊयात या भाजीमध्ये सगळं व्यवस्थिशीर. आणि त्याच पाण्यामध्ये आता वांग्याच्या फोडीसुद्धा थोड्याशा आपण शिजवून घेऊयात, अगदी दोन एक मिनिट. तर झाकण ठेवून मी शिजवून घेतलेलं होतं, पुन्हा हलवून घेतलेलं आहे. तर बघा मस्त तर्री आलेली आहे, तेल सुटलेलं आहे. आणि आता हवं तसं आपण आता त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला थोडासा रस्सा ठेवायचा असेल तर पाणी थोडंसं जास्त टाका, रबरबीत करायचं असेल तर थोडंसं कमी टाका. तर आता असंच झाकण ठेवून आपण वांग्याच्या फोडी छान मऊ अशा शिजवून घ्यायच्यात, पण मऊ शिजवायच्यात पण अगदी गाळ करायचा नाही आहे. अशा पद्धतीने दोन्ही वांगे आणि बटाटे मस्त आपण आता शिजवून घ्यायचे. आणि आता बघा तुम्ही, मी झाकण ठेवून ठेवून आता हे शिजवून घेते आहे. तर अगदी दाटसर रस्सा आता व्हायला लागला. हे बघा आपण शेंगदाण्याचं कूट न घालता, कारण शेंगदाण्याचा कूट घातला की भाजीची चव थोडीशी चांगली लागत नाही. आपण काहीही न घालता ही भाजी अगदी घरामध्ये अगदी खमंग वास सुटला आहे त्याचा. तर ही बघा आता भाजी आपली अशा पद्धतीने मस्त अशी तयार झालेली आहे. त्यावर आपण आता कोथिंबीर टाकूयात बारीक चिरलेली आणि मस्त रबरबीत अशी वांग्याची आणि बटाट्याची भाजी आपली लग्नाच्या पंक्तीत जशी असते तशाच पद्धतीची आजार आचारी पद्धतीची आपण केलेली आहे. तर मस्त झालेली आहे. तुम्ही जेव्हा कराल तेव्हाच तुम्हाला कळेल कशी होती ती, आणि करूनही बघा कशी होती, मला कमेंट करून पण सांगा.
तर त्याचा रंग बघा, टेक्स्चर बघा आणि चवसुद्धा तुम्ही केल्यानंतर तुम्हाला कळेल. तर चला तर मग आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघा मस्त असं वास सुटलेला आहे, रंग पण अगदी लालसर सुंदर आला आहे. अगदी लग्न जेवायला जर बसलं तर लग्नात जेवल्यासारखंच आपल्याला नक्की वाटेल. यासोबत आपण पुरी करू शकतो, भाकरीसोबतसुद्धा ही भाजी खूप छान लागते, चपातीसोबतसुद्धा खूप मस्त, भातासोबतसुद्धा. तर नक्की एकदा तुम्ही ट्राय करून पहा आणि कशी झाली मला कमेंट करून पण सांगा. आणि आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.